अरे भीमा, कुठे आहेस तू? काय? आणि ही गोष्ट तुम्हाला आत्ता सांगतोयस? बरं, किती वेळ लागेल? हम्म, बरं ठीक आहे, मी आता कॅब करूनच घरी जाते. हा ठीक आहे.
शर्मिला?
हो माय गॉड, प्रशांत ना?
Yes ma'am, you are absolutely right. आणि तू शर्मिला रघुवंश जोशी, करेक्ट? भवन्स कॉलेजची क्वीन आणि टॉपर.
कसली क्वीन? क्वीन झाले आता त्या जमान्यात.
मॅडम, काही चेहरे आयुष्यभर लक्षात राहतात, अगदी निरंतर. आणि तुम्ही काय बाबा, भवन्सच्या कॉलेज क्वीन म्हणजे आम्हा तरुणांच्या दिलची धडकन. तुम्हाला विसरणं शक्य आहे का? आणि मला सांग, या कॉलेज क्वीन कॉन्टेस्टमध्ये सौंदर्याबरोबर बुद्धिमत्तेचा सुद्धा निकष लागतोच, बरोबर?
हो.
आप आए तो खयाले दिल नाशाद आया, कितने भूले.
अरे वा वा वा, तुझा तो शायरीपणा आणि खट्याळपणा अजूनही गेलेला नाही तसं वाटतं.
म्हणजे काय?
<laughs> बरं, तू इथे कुठे?
अगं, माझी इथे कॉन्फरन्स होती, मंथली कॉन्फरन्स माझ्या ऑफिसची.
अच्छा.
आता नुकतीच संपली. आता इथून बस पकडून सरळ स्टेशन आणि तिथून कल्याण. माझा ट्रेनचा नेहमीचा ग्रुप असतो ना.
हो हो ओके. माझंही ऑफिस इथेच आहे आणि माझी गाडी बंद पडली म्हणून आता कॅब बुक करून घरी जात होते.
अगं मग एक काम करूया ना, इथे उभं राहून बोलत बसण्यापेक्षा इथे बाजूलाच कॅफे आहे, तिथे जाऊन कॉफी घेऊ.
हम्म, चालेल खरं तर, नाहीतर उद्या वीकेंड आहे. चल ना.
चल. शर्मिला, तुझं आत्ताचं सरनेम?
मी आत्ताची शर्मिला अनिरुद्ध मराठे. अनिरुद्ध माझा नवरा, एका फार्मा कंपनीमध्ये चीफ अनालायझर म्हणून काम करत होता, पण आता घेतली V R S. Too much workload you know, so he opted for V R S. आणि मला एक मुलगी आहे आकांक्षा, सध्या पुण्याला असते एका I T फर्ममध्ये, पण त्याची चालली आहे बाबा धडपड यू एसला जायची. हल्लीची मुलं माहिती आहे ना, ते अब्रॉडच प्रिफर करतात. इथे जॉब अपॉर्च्युनिटीज पण तशा कमीच आहेत ना.
अनफॉर्च्युनेटली खरं आहे ते.
आणि तुझं काय, तू काय करतोस रे प्रशांत?
माझं काय, माझं म्हणायचं झालं तर मी इन्शुरन्स सेक्टरमध्ये ब्रांच मॅनेजर. माझी बायको प्रियांका एका प्रायव्हेट फर्ममध्ये एच ओ डी. मला एक मुलगी आहे प्रतीक्षा, ती पीएचडी करते सध्या.
वाव, मस्त. अरे आपल्या कॉलेजचे दिवस काय अमेझिंग होते ना रे. तुला ते कॅन्टीन मधले दिवस आठवतात का रे?
हो मग, म्हणजे काय, तुम्ही काय बाबा त्यावेळच्या टॉप रँकिंग मध्ये असायचा. आम्हाला कोण विचारत होतं त्या दिवसात, आम्ही आपले बॅक बेंचर.
शेरो शायरी, गाणी गुणगुणत असायचो. ए but we really enjoyed those days.
होय.
<laughs> मोहब्बत के सुहाने दिन, जवानी की हसी रातें, जुदाई में नजर आती है वो सब ख्वाब की बातें. <laughs>
वा वा. हो यार, तुमचा मुलांचा ग्रुप पण काय सॉलिड होता. काय धमाल करायचा रे तुम्ही.
हम्म.
तुझं ते गाणं कुठलं रे, सांग कधी कळणार तुला, बघ माझ्या अजून लक्षात आहे. काय अमेझिंग गायचास रे तू.
हो, अगदी सगळं आठवतंय छान. खरंच मुठीत धरलेली वाळू जशी नकळत निसटून जाते ना, तसे ते दिवस कधी संपले कळलंच नाही ग. आणि मग मनातल्या त्या भावना मनातच राहून गेल्या.
खरंय. कॉफीवरून आठवलं, आपली कॉलेजची कॅन्टीन आठवते का रे तुला?
हम्म. हो ना, म्हणजे काय, तुमचा सगळा मुलींचा ग्रुप रिसेसमध्ये यायचा कॅन्टीनमध्ये आणि मस्त सँडविच आणि त्या थम्सअपवर ताव मारायचा. <laughs> आणि आमचं काय, त्यावेळेला आम्हाला सिंगल समोसा आणि चहा जरी मिळाला ना तरी भरपूर वाटायचं.
<laughs> चल काही.
<laughs>
आणि तुमची मोहम्मद आणि किशोरची गाणी, वा वा वा. आणि तुम्हाला कोरस द्यायला आम्हाला किती धमाल यायची रे. तुझं ते कुठलं फेवरेट गाणं, समा है सुहाना सुहाना, बघ मला अजून आठवतं.
Thanks.
Prashant, एक विचारू, त्या अनघा चित्रेचं काय झालं रे?
अनघा म्हणजे ते उडतं फुलपाखरू. अगं ते कधी कुठे उडालं काही कळलंच नाही बघ. <laughs> फ्रँकली स्पीकिंग शर्मिला, कॉलेज नंतर मित्रमैत्रिणी हे सगळं सेकंडरी होत गेलं ग माझ्यासाठी. आणि मग फ्रेंड सर्कल दुरावलं. माझी शेरो शायरी, गाणी गायचं हे फक्त एक छंद राहील. आणि माझ्या घरच्या परिस्थितीमुळे जॉब मिळवणं हीच माझ्यासाठी पहिली प्रायोरिटी राहिली.
ओ, मला नव्हती कल्पना याची. पण आता सगळं कसं आहे?
अरे आता एकदम मस्त, no issue, all is well.
चल चांगलंय.
बरं शर्मिला, अनिरुद्धशी कशी काय ओळख झाली तुझी?
अनिरुद्ध, आमचं अरेंज मॅरेज. पप्पांच्या ओळखीतलं स्थळ होतं. एकदा भेटलो, स्वभाव आवडला मला त्याचा, विचारही जुळले, मग झालंच लग्न. चांगला आहे स्वभाव त्याचा, थोडासा शिष्ट एवढंच, पण चालतंय.
कधी कधी त्या त्या वेळी नाही व्यक्त होता येत ग आपल्याला. नक्की पुढाकार कोणी घ्यायचा यातच सगळं राहून जातं. इंतजार करते करते अक्सर प्यार की इंतहा हो जाती. खरं सांगू शर्मिला, पौर्णिमेच्या रात्री चंद्राचं सौंदर्य निहाळण्याच्या त्या नादात आपल्या जवळचा चंद्र दुर्लक्षिला जातो हे कळतच नाही ग.
रेडिक्युलस, कॅब बुकच होत नाहीये. मला वाटतं मला रिक्षा करून स्टेशनला जावं लागेल. खूप मस्त वेळ गेला रे. चल आता मला रिक्षा बघायला हवी.
चल.
हे प्रशांत, अरे तुझा नंबर दे ना.
नाही, नको शर्मिला, I am sorry. आज आपण असे अचानक भेटलो, मस्त गप्पा मारल्या आपण, मन मोकळं झालं, छान वाटलं खरंच. आणि काही गोष्टी अर्धवट राहिलेल्याच बऱ्या असतात, हो ना?
बरोबर आहे तुझं. छान वाटलं तुला भेटून. निघू मी?
हो.
ठीक आहे.
या, चल बाय. नियतीचा जीवनी चाले ऐसा हा लपंडाव, कधी मिलन कधी विरह, बदलत राही आपुले भाव. अगर सब कुछ मिल जाएगा जिंदगी में तो तमन्ना किसकी करोगे? अगर सब कुछ मिल जाएगा जिंदगी में तो तमन्ना किसकी करोगे? कुछ अधूरी ख्वाहिशें तो जिंदगी जीने का मजा देती है.